धम्मपद बालवग्गो एका शेतकऱ्याची कथा. पश्चाताप होईल असे कर्म करू नका. ज्या ठिकाणातली ही कथा आहे, स्थळ आहे जेतवन श्रावस्ती. नतं कम्मं कतं साधू यं कत्वा अनुत्तप अनुत्तपती न नतं कम्मं कतं साधू यं कत्वा अनुत्तपंती यस्सं अस्सुमुखो रोदं विपाकं पटी सेवती. सांगा किती जिभेले ताण द्या लागते पा पाली वाचता आहे का नाही?
पाली भाषा मनासाठी. हो.
म्हणजे एखादा माणूस तोतला असेल ना तर जीभच खुलते याची वाली, तोतलंच बंद, तोत्रपणच बंद होऊन जाते, अशी भाषा आहे ती. ज्याले जिभाली जिभेले धार द्यायची असन त्यांना पालीच वाचावं, नाही समजेन लेकाले प्रॅक्टिसच करावं, गाता वाता पालीमध्येच आहे सगळ्या, आहे का नाही?
नाही समजे.
मोठा त्रास होते मला, लय प्रॅक्टिस करायला लागली तर आवड त्याच्यावर बसली पकड. अर्थ, अशा प्रकारचे कर्म अगोदरच करू नका ज्यामुळे ते केल्याने तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल आणि ज्याचे परिणाम रडत रडत अश्रुपूर्ण डोळ्यांनी भोगावे लागतील. पा आता माहीत असेल ना एखाद्याला का याच्यामधून दुःख होईल बा, ते करूच नाही त्यांना, त्यांना संयम ठेवा. ये समय भी गुजर जाएगा. दुःख आहे ना, माणूस मग वाईट मार्गाने जायचा प्रयत्न करते, नाही जावा, आहे का नाही?
नाही का?
काय अर्थ आहे त्याला, काही फायदा, अजून जास्त दुःख होईल ना. म्हणून संयम ठेवणं फार आवश्यकता आहे. ये समय भी गुजर जाएगा बा, हा वेळसुद्धा निघून जाईल.
निघून जाईल.
मग तो दुःखाचा असो किती संकटाचा असू द्या, तो वेळ निघूनच जाते. तिथं संयम ठेवणं फार आवश्यक आहे. म्हणून सांगितलं आहे भगवंतांनी का अशा प्रकारचे कर्म अगोदरच करू नका ज्यामुळे ते केल्याने तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल आणि ज्याचे परिणाम रडत रडत अश्रुपूर्ण डोळ्यांनी भोगावे लागतील. गाथा कथा अशी आहे. श्रावस्ती येथे एक शेतकरी राहत होता. तो दररोज शेतामध्ये काम करीत असे. एके दिवशी काही चोरांनी एका श्रीमंताच्या घरी चोरी केली. त्यातील एका चोराने नाणी असलेली एक पिशवी लपवून आपल्याजवळ ठेवली. चोरीचे हिस्से करून ते आपापल्या घरी गेले. घराकडे जाताना लपवून ठेवलेली नाण्याची पिशवी शेतकऱ्याच्या शेतात केव्हा पडली ते चोराच्या लक्षात आले नाही. पा सोन्याची पिशवी पडली शेतात. ते शेतकऱ्याच्या ते चोराच्या लक्षात आले नाही. दुसऱ्या दिवशी शेतकरी शेत नांगरणीसाठी शेतात आला. त्यावेळी तथागत आणि भंते आनंदसुद्धा तेथे आले. शेतकऱ्यांनी बुद्धाला वंदन करून कामास सुरुवात केली. शेतातील चोराची पिशवी बुद्धाला दिसल्यावर ते आनंदाला दाखवून म्हणाले, आनंदा, हा विषारी साप आहे. पहा काय म्हणते भगवंत त्याले, आनंदा हा विषारी साप आहे. त्यावर आनंद म्हणाला, भगवान, खरोखरच हा विषारी साप आहे. असे म्हणून दोघेही तेथून निघून गेल्यावर शेतकरी तेथे आला व त्याने जेव्हा पिशवी पाहिली तेव्हा त्यात सोन्याची नाणी असल्याचे त्याला दिसले. पिशवीचे काय करावे याचा निर्णय त्याला घेता आला नाही. शेवटी त्याने ती पिशवी तेथेच मातीत झाकली व कामाला लागला. दोन चार दिवसांनी शिपाई श्रीमंतांच्या घरच्या चोरीचा शोध घेत घेत दोन चार दिवसांनी शिपाई श्रीमंताच्या घराच्या घरच्या चोरीचा शोध घेत घेत ते शेतात आले व त्यांना तेथे पिशवी दिसली. त्यांनी शेतकऱ्याला पकडून राजाकडे नेले. शेतकऱ्याने आपल्या सुटकेसाठी प्रयत्न केले, परंतु ते निष्फळ ठरले. त्यामुळे राजाने त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. शिपाई त्याला वधस्तंभाकडे वधस्तंभाकडे नेत असताना वधस्तंभाकडे नेत असताना आनंद हा विषारी साप आहे, होय, मी सुद्धा त्या सापाला पाहत आहे, असे सारखे म्हणत होता. हे ऐकून शिपाई त्याला म्हणाले, याचा अर्थ काय आहे? तेव्हा शेतकरी म्हणाला, मी याचे उत्तर राजासमोरच देईल. जेव्हा त्याला राजासमोर आणले तेव्हा राजाने विचारल्यावर त्याने सर्व घडलेली घटना कथन केली. राजाने त्याला बुद्धाकडे आणले. राजाने बुद्धाला विचारल्यावर ते म्हणाले, होय महाराज, मी तेथे शेतावर असे म्हटले होते, परंतु शहाण्या माणसाने असे कृत्य करू नये ज्यामुळे पश्चातापाची पाळी येते. नंतर राजाने शेतकऱ्याला सोडून दिले. त्यावेळी तथागतांनी वरील गाथा उच्चारली.
तात्पर्य, व्यक्तीने पापकर्म, वाईट कृत्य नेहमी टाळावे. अकुशल कर्म जर आपल्या हातून घडले तर आपल्याला निश्चितच पश्चाताप करावा लागतो. त्याचे फळ त्यांना भोगावीच लागतात. <clears throat> आता चोराला तर सजा होईलच, पण चोराची पडलेली पिशवी तर तेही जर आपण एखाद्या दुसऱ्या घेतली, तेही चोरीच झाली, तर त्या दोष लागते ना. म्हणून असा कोणता जर खजाना जर सापडला आहे डिपार्टमेंट आपलं पोलीस डिपार्टमेंट, त्याला सांगून द्यायचं. त्याचं काही ती कायद्यानुसार त्या काही टक्के भेटते म्हणते. जर सोन्याची ईर लागली, खाण सापडली आहे एखाद्याची, आता एखाद्याने ईर खणली बाप्पा आहे का नाही पाण्यासाठी, त्या इरीमध्ये समजा हिरे मोती सापडले तर शासनाने बोलून घ्यायचं, त्याच्यामध्ये मग ते काही टक्के भेटते,
कुठं लागन बापा सोन्याची? सोन्याची. हो, शासनाला द्यावं लागते ते.
शासनाने द्या लागते, कारण जे संपत्ती त्याचीच राहते ते पहिले, असंच ते आहे रूल.
राईट.
म्हणून म्हणून म्हणते भगवंत का अगोदरच जागरूकतेने जगा म्हणते, नाही तर मग त्याचा पश्चाताप केल्याशिवाय माणसाले मग प पश्चाताप करावा लागतो आणि मग दुःख होते, मग लय दुःख होते.
हा. राहणार.
म्हणून पहिलेच व्यवस्थित राहायला पाहिजे. तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.